सोलापूर संभव फाउंडेशनच्या वतीने देहविक्रय करणाऱ्या महिलेंसोबत दिवाळी साजरी. समाजात उपेक्षित असणाऱ्या वारांगणासोबत यंदाची दिवाळी साजरी करून संभव फाउंडेशनने अनोखी भाऊबीज साजरी करत दिवाळी सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. देहविक्रिय करणाऱ्या महिलांच्या अंधाऱ्या आयुष्यात संभव फाउंडेशनने एक दिवा समतेच्या वारांगणाच्या दारात लावून लख्ख उजेड देण्याचा प्रयत्न केला. सोलापुरातील तरटीनाका परिसरातील देहविक्रय करणाऱ्या वारांगणासोबत भाऊबीज साजरा करून उपस्थित महिलांना शुभेच्छा देण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महात्मा बसवेश्वर अध्यासन केंद्र पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे सिनेट सदस्य डॉक्टर प्रभाकर कोळेकर सर हे होते. प्रमुख उपस्थिती म्हणून लेखिका वक्त्या प्राध्यापक डॉक्टर अंजना गायकवाड, सामाजिक कार्यकर्त्या शिल्पा सरवदे, संभव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आतिश कविता लक्ष्मण यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत वारांगणाच्या दारात दिवा लावून उपस्थित महिलांना दिवाळीचा फराळ, साडी, मिठाई भेट देत त्यांच्यासोबत भुईचक्कर, झाड, फुलबाजा असे फटाके उडवीत उपस्थितांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संभव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आतिश कविता लक्ष्मण, क्रांती महिला संघाच्या रेणुका जाधव, चेतन लिंगाडे, गणेश पवार, पवन वनकवडे, राणी राजगुरू, शीतल कांबळे, तारिक तांबोळी, महेश शिवशरण, अमोल रामनवर, तुषार साबळे, प्रमोद चिंचोरे, सूरज गजदाने, रोहित उगडे, अशोक ढवणे, सागर दुपारगोडे आदींची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवन वनकवडे यांनी तर आभार रेणुका जाधव यांनी मानले.